21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून लाखो विद्यार्थी राज्यभर विविध क्षेत्रामध्ये काम करत होते. जवळपास 6 महिने झालेत तरी या विद्यार्थ्यांना या योजनेचं अद्यापपर्यंत मानधन मिळालं नाही. या विद्यार्थ्यांना त्वरित सरकारनं मानधन द्यावं यासाठी छात्र भारतीच्या वतीनं संगमनेरच्या प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन सरकारकडे मानधनाची मागणी केली आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून तिथे काम करत आहे. माझ्या 6 महिन्यापासून एकही पेमेंट झालेला नाही आहे. आम्ही सगळे गरजू घरातील मुलं आहोत. आमचं एकही पेमेंट झालेलं नाही. सरकारची एवढी विनंती आहे की आमचे सगळ्यांचे पेमेंट लवकरात लवकर जमा करावे.
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही युवा प्रशिक्षणार्थी म्हणून ग्रामपंचायत येथे काम करत आहोत. आमचं अजून पेमेंट झालेलंच नाही. तरी पण मला असं वाटतं की सरकारने जे सांगितलं होतं की आमचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतर ते आम्हाला भविष्यात पण इतर ठिकाणी नोकरी भेटल असं त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं, आता पेमेंटच झालेलं नाही तर भविष्याचं काही म्हणजे विचार करण्यामध्ये काही अर्थच राहिलेला नाही. तुम्ही आधी निदान आमचे पेमेंट तरी करा आणि आम्हाला एक शाश्वती द्या की खरंच तुम्ही जे योजना काढलेली आहे ती खरी आहे आणि तुम्ही आम्हाला आमचा भविष्याचा विचार केलेला आहे आणि आम्हाला खरंच नोकरी भेटणार आहे. खरंच तळतळीची तुम्हाला विनंती आहे की आम्ही सर्व ज्या मुली आहोत किंवा मुलं आहे, आम्ही खूप गरीब घराण्यातून आहोत आणि आम्हाला पेमेंटची सध्या गरज आहे. जर रोजानी गेलं ते तरी मानधन आहे ना प्रत्येक हप्त्याला हातामध्ये भेटतं. आम्ही गेली 5-6 महिने काम करतोय, आम्हाला अजून 1 रुपयाही भेटलेला नाही आहे. तर कृपया करून आमचं जे काही आम्ही काम केलेलं आहे त्याचं आम्हाला मानधन द्यावं आणि आम्हाला भविष्यामध्ये आमच्या याचा विचार करावा.
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय, तर आम्हाला अजूनही अद्यापही पेमेंट झालेलं नाही. तर सरकारकडे आम्हाला एवढीच विनंती आहे की आमचं पेमेंट पण व्हावा आणि पुढं आमच्या कामाचा काहीतरी आयुष्याचा प्रश्न आहे तो चांगल्या प्रकारे आम्हाला आयुष्य आमचं घडावं यासाठी आमची विनंती आहे.
निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण अशी योजना सुरू केली होती. साधारणतः महाराष्ट्रभरामध्ये जवळजवळ 1.25 लाख विद्यार्थी त्या योजनेमध्ये काम करतात. की आमच्यासोबत संगमनेरमधील काही ग्रामपंचायत विभागातील तरुण मुलं सहभागी झालेले आहेत.
गेली 6 महिने झाली ही लोक त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये काम करतात, परंतु त्यांना एकाही विद्यार्थ्याला आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा पगार मिळाला नाही, मानधन मिळालं नाही. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. निवडणुकीच्या अगोदर लोकांची मतं वळवण्यासाठी सरकारने अशा योजना राबवल्या आणि आज 6 महिने ते मुलांची संपत आली तरी त्या मुलांना कुठल्याही प्रकारचं मानधन मिळालं नाही, पगार मिळाला नाही. अशी लाखो विद्यार्थी महाराष्ट्रभर आहेत. सरकार अद्यापही कुठली सूचना काढायला तयार नाही, कधी मानधन होईल याबद्दलही काही बोलायला तयार नाही. हे अत्यंत भयंकर आहे. म्हणजे काहीतरी प्रलोभनं दाखवायची आणि निवडणुका जिंकायच्या आणि ज्या तरुणांनी खरोखर 6 महिने काम केलंय त्यांच्या भविष्याशी, त्यांच्या कामाशी खेळायचं, हे अत्यंत खेददायक आहे. आज आम्ही मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिले आहे. जर सरकारने येणाऱ्या काही दिवसामध्ये तात्काळमध्ये विद्यार्थ्यांचे मानधन आणि पगार जर जमा नाही केले तर आम्ही छात्रभारतीच्या वतीने आणि महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहोत. हा इशारा आम्ही सरकारला देतो. आमची विनंती आहे सरकारला की त्या मुलांना फक्त मानधनच नाही तर त्यांच्या पुढच्या नोकरींचं, त्यांच्या भविष्याचं काय याचंही आश्वासन सरकारने दिलं पाहिजे. फक्त 6 महिन्याचं ट्रेनिंग दिलं निवडणुकीच्या अगोदर आणि त्या मुलांनी त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचे असं चालणार नाही. तुम्ही त्यांना जर ट्रेनिंग दिलं, प्रशिक्षण दिलं तर त्यांच्या पुढच्या प्रशिक्षणाच्या आधारावरती त्यांना नोकऱ्या उपलब्ध करून देणं ही सुद्धा सरकारची जबाबदारी आहे असं आम्हाला वाटतं. आणि सरकार तात्काळ त्यांना त्यांचे मानधनही जमा करेल आणि त्यांच्या पुढच्या भविष्याचं काय याबद्दलही विचार करेल अशी अपेक्षा आम्हाला आहे. हे छात्रभारतीच्या वतीने सरकारला इशारा आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारची खोटं आश्वासनं किंवा कुठल्याही प्रकारचा वेळ काढूपणा करू नका. विद्यार्थ्यांचे त्या तरुण गरीब घरातील तरुण आहेत ही सगळी मुलं, म्हणजे ज्यांच्याकडे रोज नोकऱ्या नाही आहे, डिग्री आहेत पण नोकऱ्या नाही आहे, त्या मुलांना तुम्ही 6,000, 8,000, 10,000 रुपयेपर्यंत मानधन दिलं आणि आज त्यांचं भविष्य उद्ध्वस्त करायला निघाले. ही खेदाची बाब आहे. सरकार यामध्ये मार्ग काढेल, तात्काळ मानधन जमा करेल आणि त्यांच्या भविष्याचं काय, अशी 1.25 लाख मुलांच्या भविष्याशी जर सरकार खेळत असेल तर ही निंदनीय बाब आहे.
यावेळी अनिकेत घुले, शेख तौसिफ अहमद, सचिन पवार, दुर्गा लोणारी, दीपाली वाघचौरे, वैशाली कोटकर, संचिता लाहुंडे, अश्विनी पवार, रोशन पठाडे, सूरज रणमाळे, सतीश डावरे, नितीन पुणेकर, प्रणव वलवे यांसह विद्यार्थी उपस्थित होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.